या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मालमत्तेवर तिजोरीवरती दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा मोरक्या आहे, सरदार आहे. ही कालच्या माढ्याच्या प्रकरणावरून दिसून आलं, सिद्ध झालं.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजनी कृष्णा यांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. बेकायदा मुरुम उपशावर कारवाई करू नये असे पवारांनी सांगितल्याचा दावा होत असून सोशल मीडियावर नागरिकांकडून यावर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्राचे दुर्दैव आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री स्वतः शासनाच्या मालमत्तेवर दरोडा टाकणाऱ्या चोरट्यांच्या टोळीचे सरदार झाले आहेत, अशा शब्दात कोळी यांनी अजित पवारांना धारेवर धरले. शरद कोळी म्हणाले, I P S Anjani Krishna कारवाईसाठी गेल्या होत्या, तिथे तुमचे कार्यकर्ते शासनाची मालमत्ता स्वतःची समजून बेकायदा उपसा करत होते. अशा चोरट्यांची तुम्ही पाठराखण करता आणि अधिकाऱ्यांना दम देता, ही बाब गंभीर आहे. अजितदादा, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात हे विसरू नका. यावेळी कोळी यांनी थेट बाबा जगताप यांच्यावरही कारवाईची मागणी केली. जगताप हा गुन्हेगार असून त्याच्यावर तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे आहेत. तो चरस गांजा सेवन करतो. अशा व्यक्तीच्या मागे उभे राहणे म्हणजे गुन्हेगारांना पाठीशी घालणे होय. माझी मागणी आहे की बाबा जगतापवर एम पी डी ए अंतर्गत तात्काळ कारवाई करावी, असे कोळी म्हणाले. दरम्यान या प्रकरणी आमदार अमोल मिटकरी यांनी यू पी एस सी आयोगाला पत्र देत कागदपत्रांची तपासणी करण्याची मागणी केली होती. यावरही शरद कोळी यांनी त्यांच्यावर टीका केली आहे.
मला अजितदादांना विचारायचं आहे, अजित पवार साहेब, तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, विसरू नका. कदाचित तुम्ही चिल्लर कार्यकर्त्यासारखं वागायला लागलाय. अहो अजितदादा, ज्या I P S Anjani Krishna यांनी ज्या ठिकाणी कारवाई करायला गेल्या होत्या ते तुमचा कार्यकर्ता कुठलीही रॉयल्टी शासनाकडं न कर भरता, तहसीलदारची परवानगी न भरता, न काढता ती डायरेक्ट माझे नाही माझ्या बापाची इस्टेट आहे म्हणून शासनाच्या मालमत्तेवर दरोडा टाकत होता. आणि अशा चोरांची पाठराखण तुम्ही करता आणि तुम्ही I P S मॅडमला दम देता, तुम्ही बेकायदेशीरपणे त्यांना सूचना करता कारवाई करायची नाही म्हणून. अहो अजितदादा पवार, तुम्हाला कारवाई करायचा एवढा जर नाद आहे ना, एवढं जर तुम्ही कायद्याच्या चाकोरीत राहून जर काम करत असेल तर अजित पवार साहेब तुम्हाला थेट माझा प्रश्न आहे, तुमचा जे चिंदीचोर कार्यकर्ता आहे ना बाबा जगताप, त्यांनी जी तुम्हाला फोन लावून दिला ना, त्या बाबा जगतापाची कहाणी तुम्हाला माहिती आहे का अजितदादा? अहो ते प्युअर बेवडा आहे, संत्री हातभट्टी गांजा आपू चरस पिणारा तुमचा ते बेवडा कार्यकर्ता, आणि त्याचं ऐकून तुम्ही एक I P S अधिकाऱ्याला दम देण्याचं काम केलं, पण तुम्ही ही विचार केला नाही की हे जी काय कर्तृत्व आहे. अहो माझी तुमच्याकडे थेट मागणी अजितदादा, सगळं गेलं खड्ड्यात. आता पहिलं एक काम करा, हे गुन्हेगारावरती कारवाई करा. ह्याने चरस गांजा आणला कुठून? चरस गांजा पितोय कसा? यानं अवैध मुरुम उपसा केलाय, याच्यावर तीनशे दोन तीनशे सातचे गुन्हे आहेत. याला पहिल्यांदा एन पी डी अंतर्गत कारवाई करा, तर तुमची पाठ थपतो, नाहीतर उगाच पाट्ट उठून तुम्ही रडक्याचे डोळं पुसण्याचं काम करू नका. तुम्ही कसलंही चांगलं काम करत नाही, कायद्याच्या चाकोरीत राहून तुमचं काम बिलकुल नाही म्हणजे नाही.
अमोल मेटकरीनं पत्र दिलेलं आहे आयोगाला.
त्या अमोल मेटकऱ्याची बाजारू अक्कल बोचक्यात बांधून ठेवू रे. अमोल मेटकरे, कसला तू शाहू फुल्याचा कार्यकर्ता, शाहू फुल्याचा विचार घेऊन चालणारा म्हण, मोठं बोलतोस का नुसतं? अरे तुम्ही बहिणीच्या जीवावर मताची झोळी घेऊन भीक मागणाऱ्यानो, तुम्ही आता बहिणीवर काय प्रसंग आणता? तुम्ही त्या बहिणीला दम देता चांगलं काम केल्यामुळं. हां, तुमच्या कार्यकर्ते काय उद्योग करता हे दिसलं नाही का? अरे अमोल मेटकरी, तू ज्या कागदपत्र मागितली ना यू पी एस सीकडे, पहिल्यांदा तुला माझा थेट प्रश्न आहे अमोल मेटकरी. अरे पहिले अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, त्याची कागदपत्र पहिले जनतेसमोर ठेव आणि मग तू तोंड वरती करून कागदपत्र माग, तुला जागा आहे. परंतु तुमचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून अमोल मेटकरी बंद कर.
अ, प्रवक्ते उमेश पाटील म्हणतात अजितदादा दोन नंबर धंदेवाल्यांना कदा कदापि पाठीशी घालत नाहीत.
मला यांना एकच सांगायचं आहे, कालचा माढ्याचं प्रकरण शंभर नाही एक हजार टक्के सगळ्या जनतेला कळून चुकलंय की दोन नंबरवाल्यांचा अजित पवार आहे, दोन नंबरवाल्यांचा अजित पवार आहे. दोन नंबरवाल्यांना पाठीशी घालत नाही तर डोक्या घेऊन नाचणारा अजित पवार आहे, काल सिद्ध झालंय. अहो अजित पवार, तुमच्या कार्यकर्त्याला जरा समज द्या. तुमच्यासारख्या आणि तुमच्या पदाधिकाऱ्याच्या वागणुकीमुळे सोलापूर जिल्ह्याचं वाटोळं झालंय. तुम्हाला माहिती आहे का? अहो अनेक तहसीलदारवरती वाळू माफिया, मुरुम माफियांनी हल्ला केलं, प्रांतावरती हल्ला केलं, डी वाय एस पीवरती हल्ला केलं, पोलिसावरती हल्ला केलं. अहो चांगल्या कर्मचारी, तलाठी, तहसीलदार, पोलिसांना बेदम मारहाण केली. हे फक्त तुमच्यासारख्या ना करते राजकारणी आणि पदाधिकाऱ्यांमुळं. याची जिम्मेदार फक्त अजितदादा तुम्ही आहे, तुम्ही. आणि त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही, त्यावेळेस तुम्हाला सुचलं नाही की बाबा तहसीलदारवरती वाळू माफियाला हल्ला केला, ताबडतोब कलेक्टरला सांगावं, एस पीला सांगावं, ह्यांच्यावर एन पी डी अंतर्गत कारवाई करून ह्यांना जेलमध्ये टाका. अहो अजित पवार, आता कु-, कुठल्या कार्यकर्त्याला आणि कुणाकुणाला टायरात घालून हाणावं? तुम्ही तहसीलदारकडे चौकशी केली का? या तुमच्या चिंदी चोराने रॉयल्टी भरली आहे का मुरुम उपसा करण्याची? का नाही केली? कारण तुम्हाला ही माहिती आहे की तुमची गँगच चोरांची आहे.